बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्याचा भाग म्हणून इमारतींच्या कागदपत्रांची पडताळणी न करता पाडणी जोडणी देणाऱ्या जलविभागाच्या निर्णयांची तात्काळ चौकशी करा असे आदेश उच्च न्यायालयाने नुकताच ठाणे महापालिका आयुक्तांना दिले आहेत. पाणी संकटात बेकायदेशीर इमारतींना पाणी पुरवठा केला जाणं हे एक प्रकारे सार्वजनिक नुकसान असल्याची टिप्पणी करून बेकायदेशीर पाणी जोडणीसाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असंही न्यायालयानं स्पष्ट केले. कागदपत्रे तपासल्यानंतरच वीज जोडणी द्या असे आदेश न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठानं यावेळी वीज कंपन्यांनाही दिले आहेत. केवळ हमीपत्र किंवा प्रतिज्ञापत्राच्या आधारे ही जोडणी देऊ नका असंही न्यायालयानं स्पष्ट केले. त्याचवेळी महापालिका आयुक्तांनी वीज कंपन्यांशीही या विषयावर चर्चा करावी आणि कोणत्याही बेकायदेशीर बांधकामांना वीज जोडणी मिळणार नाही याची खात्री करावी असे आदेश देखील न्यायालयानं दिले आहेत. ठाण्यातील एकवीस बेकायदा इमारतींप्रकरणी दाखल याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयाने हे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतर दिवा परिसरातील शिळगावात बांधलेल्या इमारतींवर पाडकाम कारवाई करण्यात आली होती. यावेळी बेकायदेशीर बांधकामांवर कारवाईबाबत न्यायालयानं अनेक सूचना केल्या. यामध्ये बेकायदेशीर बांधकाम करताना अनेक बनावट कागदपत्र तयार केली जातात आणि त्याद्वारे नागरिकांची फसवणूक केली जाते, अशा तक्रारींचं निराकरण करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी सार्वजनिक तक्रार अधिकारी नियुक्त करण्यात यावे असे आदेश न्यायालयानं दिले असून या प्रकरणी चार ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे.